तर सकाळची बेसिक जी कामं आहेत ती झालेली आहेत पूर्ण. टिफिन वगैरे करणं हे ते, पण घरातलं सगळं आवरायचं आहे. आणि त्याला एवढं मी झोपवण्याचा प्रयत्न करते पण तो काही झोपत नाही. आणि तिथे बसूनही मला व्हिडिओ शूट करता येतं त्याला झोका मारता मारता. पण प्रॉब्लेम असा आहे की ना व्हिडिओमध्ये ना पंख्याचा आवाज भरपूर येतो, खाट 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 सुद्धा ऐकू येत असेल. आणि आभाळ झालं आहे बाहेर, त्यामुळे असं काही अंधार असं काही दा हो दिसत असेल. आणि ह्याला आंघोळ घातले पण हा झोपायचं नाव घेत नाही आहे. तर मी ह्याला झोका देत देतच व्हिडिओ करते. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे मा मी माझा अनुभव शेअर करते. आपण एखाद्या व्यक्तीशी ना, म्हणजे एक पर्टिक्युलर कोणी अस असेल त्याच्याशी आपण कितीही नीट वागलो ना, कितीही छान वागलो, तरीसुद्धा त्या माणसाला आपल्यामधलं काही ना काही काही ना काही खटकतंच. म्हणजे आपण सगळ्यात चांगल्या गोष्टींमधून सुद्धा त्याला वाईटच दिसतं. करतो मग त्याच्यामध्ये मग आपण आपली इच्छा मारतो, सगळं काय करतो. म्हणजे तुम्ही तुमचा जीवसुद्धा ओतून टाका तरी काही फायद्याचा नाही. त्याला जे वागायचं आहे, त्यांना जे करायचं आहे ते लोकं तेच करतात. त्यांचं जे मूळ गुण असतं ना तेच ते दाखवतात. आणि परत आणि आपण स्त्रिया काय करतो, अगोदर जे काही झालेलं असतं ना ते सगळं विसरतो, सगळं काही विसरतो. आणि आता चांगलं चालू आहे ना सुरळीत, मग आपण व्यवस्थित वागतो. पण परत दुसऱ्या दिवशी, दोन दिवसच व्यवस्थित असतात, ओके, परत दुसऱ्या दिवशी त्यांचे गुण ते दाखवत असतात. त्यामुळे प्लीज कधीच कोणावरती ना ट्रस्ट करू नका की बाबा अगोदर एवढं सगळं झालं, आता हा माणूस व्यवस्थित बदलला आहे किंवा आता छान आहे, ही व्यक्ती छान आहे, तर तसं काही नसतं. म्हणजे मी तरी तशी आहे की माझ्यामुळे ह्याला त्रास होतोय तर आपण नको तसं वागायला, असं मी विचार करते. माझ्या अशा वागण्याने जर त्याला त्रास होत असेल किंवा माझ्या अशा बोलण्याने तिला असं काही हर्ट होत असेल किंवा त्या व्यक्तीला असं काही होत असेल तर मी नाही करणार तसं. मी तर अशी अशी मी आहे. तर असे माझ्यासारखे अजूनही महिला असतील की त्यांच्या इच्छा मारून ते दुसऱ्यांसाठी जगतात, पण त्यांना त्यांची काहीच पडलेली नसते. सो प्लीज तसं क करूच नका. आणि मी तरी आता सगळं काही ते तर कसं मी काय एक्सप्लेन करू मी तुम्हाला, जे मला सुचलं आणि जे मी आता सध्या अनुभवते, जे होतं आहे माझ्याबरोबर ते मी सांगितलं. सो या you stay tune आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा.
तुम्हाला कळेलच, मी ब्लॉगमध्ये ॲड करेल. आणि लाईट येते जाते. सो गुड मॉर्निंग. आणि आज आहे गुरुवार. गुरुवारची तशी लाईट जात नाही आमच्या इथे, पण काय माहिती दोन दिवस झाले लाईट यायची जायची होती आहे. आज सकाळी साडेपाच वाजता लाईट गेली तर कोणाची झोप व्यवस्थित झाली झाली नाही. आणि सक पहाटे पहाटेच ना खूप छान झोप लागते. आणि आज तर माझी कंबर एवढी दुखत होती ना विचारू नका. तशी नॉर्मल दुखतेच, पण जेव्हापासून ना सिझेरियन झालं ना तेव्हापासून पाठ आणि कंबर दोन्ही पण दुखते. आणि आज जरा जास्तच दुखत होते, त्यामुळे मला अजिबात उठण्याची इच्छा होत नव्हती, डोळे तर उघडतच नव्हते. तर उशीर झाला, लाईट पण नव्हती. आणि हा उठला होता, ह्याला हवा नसेल ना, पंखा नसेल की लगेच उठतो, एवढी गरमी आहे ह्याला. आणि ह्याला आज पहिल्यांदा मी ना <clears throat> बीटरूट आणि गाजर ह्याचं मी प्युरे करून आज दिलं मी ह्याला. हे बघा इथे साईडला आहे, तर थोडंसं खाल्लं ह्याने. पण अगोदर मी फिडिंग करून घेते, त्याच्यानंतरच हे चारवते त्याला. त्यानंतर कारण हे खाल्लं की त्याचं पोट भरतं, मग तो कमी दूध पितो, त्यामुळे मग अगोदर दूध पाजवते, त्याच्यानंतर मग हे चारवते. आपण हे पहिल्यांदा चारवलं आहे त्याला, नाहीतर जे होममेड सेरेलेक असतं ना ते चारवलं. आणि आज सकाळी तेच केलं, लाईट गेली हे माहिती होतं,
मम्मी, चपाती आहे का?
पोहे करून देते चल. तर आज सकाळी गडबड झाली, उशिरा उठल्यामुळे तर चपाती केली नाही. फोडणीचा भात आणि पत्तागोबीची जी भाजी असते ना ती केली होती. तर जे सेरेलेक असतं ना ते मी त्याला चारवले. आज लाईट नव्हती हे माहिती होतं, तरीसुद्धा मी ते सगळं गाजर आणि बीटरूट कापून कुकरमध्ये लावलं होतं. जेव्हा पिसण्याची वेळ आली तेव्हा लक्षात आलं अरे लाईट नाही आहे, त्यामुळे खूप उशीर झाला सकाळी सकाळी. का त्यामुळे त्यामुळे आंघोळीला उश उशीर झाला, सगळ्याच कामा गोष्टीसाठी उशीर झाला. सो तुम्ही व्हिडिओ बघा, ह्याची आंघोळ बाकी आहे अजून आणि यशची पण बाकी आहे. त्याला भूक लागली, पोहे करून देते. मी पण अजून काही खाल्लं खाल्लं नाही आहे, चहा पिलाय फक्त आणि बाकीची कामं बाकी आहे. आणि दोन चादरं माखवली आहे जी मी पाळण्यात ह्याला झोपवते, ह्याच्यावरती पांघरते ती, कारण आज हगीज पण टाकलं नव्हतं, त्यामुळे ती पण शी करून सगळी माखवून टाकली. आणि आणि आज पावसाचा काही नेम नाही आहे, त्यामुळे ती पण धुवायची आहे मला. सो चला येऊ, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि
आ फोटो.
<laughs> बारा वाजलेत आणि कपडे आणि भांडे वगैरे सगळे झाले धुवून. मला एक गॅलरी स्वच्छ करायची आहे, पण मी आता जस्ट कपडे वाळवले, त्यामुळे तिथं पाणी सांडल्यामध्ये सुकल्यानंतर मी स्वच्छ करेन. कारण अशी ते रांगोळी सांडाय, ती पक्षी जी दाणे खाते ना, मग ती पण ती अशी प-, खुरडून खाते. तर मी दाखवते तुम्हाला ती गॅलरी कशी झाली.
सो बारा वाजलेत आणि जस्ट आता कपडे धुवून झालेत आणि पाऊस पण तसंच पडत होता, तसंच ऊन पण आहे बाहेर. आणि हे अजून आवरायचं, हे गॅ सुकलेले कपडे आहेत कालचे, हे ह्याची घडी करून घालायची आहे. बारा वाजलेत आणि आता जस्ट कपडे मी धुवून टाकलेत वाळवण्यासाठी. ऊन पण आहे आणि तसंच बारीकसा पाऊस पण पडतोय. आणि हे जे कपडे आहे याची घडी घालून ठेवायची आहे. आज जर कंटिन्युअसली पाऊस जर असेल ना तर ह्याच्यामध्येच घालून आणि बाहेर ठेवेल सुकवण्यासाठी. पण जर ऊन असेल तर मग मी ह्या शक्यतो ह्याचा वापर नाही करत, जर ऊन असेल तर. आणि ही गॅलरी मला स्वच्छ करायची आहे, कारण चिमणी जे आहेत पॅरोट, हे कपडे सुकवलेत मी, त्यामुळे इथे पाणी पडलं आहे तर ते व्यवस्थित स्वच्छ नाही होणार. ते दाणे खातात ना, मग ते पा अशी पाक करतात पायाने, मग तेव्हा ते खातात, मग ते सगळीकडे पडते. आणि एक दोन दिवस पाऊस पण जोरात होता, त्यामुळे गॅलरीत पण पाऊस पाणी येत होतं पावसाचं. हे सुकल्यानंतर मग हे सगळं पूर्ण स्वच्छ करावं लागेल. तर मी सगळं पटापट आवरून घेते, कारण यश पण यश पण झोपलाय. तो झोपत नाही तसा, लवकर झोपत नाही तसा तो, काय माहिती आज झोपला, कारण मोबाईल नाही आहे, मोबाईल माझा रिचार्ज पण संपलेला आहे आणि आमची टी व्ही पण बंद आहे, त्यामुळे कदाचित त्याच्यामुळे झोपला असेल. आणि य भक्ती पण नाही आहे त्याच्यासोबत खेळायला, आणि ह्याला आंघोळ घालून झोपवलं. तर असा काही चालू आहे दिवस. सो मी पटापट आवरून घेते, जाळे पण साफ करायचे आहेत आणि you stay tune. तर असा काही चालू आहे दिवस. तर मी पटकन आवरून घेते आणि सो तुम्ही व्हिडिओ पहा पूर्ण. एक वाजलाय आणि सगळं आवरून झालं आहे, यश झोपलाय पण तो चिकू उठलाय. तर एवढी काय भूक नाही आहे आता. आम्ही मगाशीच पोहे खाल्ले, त्याला पोहे बनवून दिले होते तेव्हा, त्यामुळे म्हटलं खीर करावं शेवयाची. आणि खीर करण्यासाठी सगळं सामान पण होतं घरामध्ये. आणि खूप आधी आणून ठेवले होते मी शेवया, म्हणजे एक महिना तरी झाला असेल. त्यातली मी अर्धी केली, अर्धी तशीच राहिली होती. तर मी त्याची थोडीशी केली, थोडीशीच केली मी, मला पुरेल इतकी, कारण कोणी जास्त गोड आमच्या घरात खात नाही. यशला तर अजिबात आवडत नाही. तुपाचा वास जरी त्याला आला ना तर तो असं नाक तोंड असं बंद करून घेतो, त्याला नाही आवडत. त्यामुळे माझ्यापुरतीच मी बनवलेली आहे. मी दाखवते. ही घट्ट झाली आहे आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. मी पाणी ॲड नाही केलं, फक्त दूध आहे आणि मला घट्टच आवडते. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि खीर छान झाली होती, मी खीर खाऊन झाली आहे माझी. तर मी हा ब्लॉग इथे एंड करते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा. तोपर्यंत बाय.